मामा, हे बघा छोटे छोटे मासे.
इली इकडे पाय. जुने जुने दिवस आवडले, आठवलेत मला. असेच जायचं आम्ही. नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
आपण चालले मासे पकडायला.
हा, आणि आमचे फिशरमॅन वगैरे तुम्हाला, हे फिशरमॅन आहेत. हे एक राजपण हा.
तो बघा.
एवढ्या मोठ्या मोठ्या फिशरमॅन बरोबर चाललोय मी.
ए चल रे.
आमच्या डुऱ्यात चाललोय. बघूया काय भेटतं का.
काय पण नाही मिळत.
आपली वाळीच आहे जी आपल्या घराच्या इकडनं जाते ना ती. आणि हा इथे मळा आहे आमचा, ह्या साईडला पण मळा आहे, समोर डोंगर गाव. तर जायचं कुठं ना ते ह्यांनाच माहिती असेल रस्ता. हे आहे ना तो ह्यो रस्तो काय बंद हा आहे ना, आतमध्ये गेलं तर चालू आहे ना, मग चांगलो आहे ना रस्तो उलटो.
मामा, ढोंगावर चाललो.
हा. नाही,
वाळावर.
वाळावर पण नाही, डुऱ्यात.
हा, वाळावर चालला.
हे आमची डुरी आहेत इकडचे, समोर आहे गाव आणि इथे आमची वरती घर आहे. शिंगळ्या वगैरे भरपूर भेटतात, पण यावर्षी मी पहिल्यांदाच आलो इथे.
बरं आलो.
आणि फिशरमॅन पण खूप मोठे आहेत आमच्याबरोबर ते.
तू ह्याच्यात जाशील आत? हा.
बघूया आता काय पकडतात ते.
टाकू? टाकू?
एवढ्या गवतात ना आलोय इथे, गवत साईडला साईडला करून.
आम्ही पुढे जावा. मामा, हे बघा छोटे छोटे मासे.
आणला ना, आणला ना.
अरे बाबा, उडी बाबा, उडी बाबा. आता मी इकडे बिंदास येऊ शकतो. घे आता घे. आता उदर में
आला.
एक चिंगुळी आलेला आहे, बोनी झाली आहे याची. तर खाली पण काहीतरी होता बघ.
काय ना, मासे आहेत.
हो, तो येतो खवळ्याचा पोरगा.
बुया बुया मुशा. ए बुया बुया कोणाचा डायलॉग का टीन टायटन्स मध्ये?
येतो. मग आलोस कसं? जा घरी, जा घरी, जा घरी.
खय खड्ड्यात जाऊ, मरू काय?
मेलं दगडी आहे चालू.
मामा, मी इकडे चप्पल काढतो.
तुका घेऊन तो तिथे.
काय?
चप्पल, त्याला चप्पल.
सँडल हवे होते, मजा झाली असती.
काय तिकडेच ना.
ह्या रस्त्यातनं आलो, ह्या रस्त्यानं परत चाललो आहे.
आता खंय जायचा?
फिशरमॅन काय करतात ते बघूया आता.
आमच्यावर एक माकड आला ना, त्यामुळे आम्हाला पकडायला मासे मिळत नाही.
हा,
फिल्टर.
आता रानामध्ये गरम गरम पाणी होत. काय भेटला?
वर किनाऱ्यात काय, किनाऱ्यात टाक, किनाऱ्यात टाक.
हे खेकडे पण असतात. हे किशात माझ्या काहीतरी हा.
आपण नाही घातली.
अबे गेला काहीतरी मासा.
बघ हा काय बघ त्याच्यात.
घेतलो एक चिंगूर.
काय नाही त्याच्यात बघितलं. काय आवाज?
खिशात टाकलो, हे बघ ह्याच्यात टाकलो. <laughs>
मस्कर नको साई करू.
आम्ही असे रान आडवं करत करत चाललोय, मासे तर काय भेटत नाही. टाकायची भाजी घेऊन जाऊ लागता वाटतं मग आता.
नाही मामा, मी नाही.
आव.
लागली गेली.
मासा.
आलो नदीवरती. काल रात्री इथून सुरुवात केलेली मासे पकडायला, पर्यंत गेलेलो.
हा मामा, त्यांना डुबून येऊ काय?
ही इली इकडे पार. चाललंय, चाललं.
हा चलतो ते आता, चला.
चाल पुढे. स्पॉट आपल्याला सगळे माहिती आहेत, पण आता काय आलो ह्या दोन बच्चा कंपनी, तर आता काय त्यांच्याबरोबर थोडंसं राहायला लागेल आणखी काय. चला, त्यांना सुखरूप पण घेऊन जायचं आपल्याला. एका स्पॉटला आलो आहे, इकडनं कल्टी मारणार, काय नाही भेटलं तरी चालेल. मी याला खालना वर मारू हो.
खाल्ल्यावर नाही. त्या बघ निघाला. सुरुवात झाली.
मामा मामा, हे द्या, पिशवी द्या.
असं गेलं असतं खोबऱ्यावर.
परेशान भर ह्याच्यात पाण्याची नाही का?
या कसं पण.
त्या लाकडाच्या वरती पण जा.
ते राणा नंतर झालं. तिकडचं झालं.
आता ह्याचे वरती घुसतील आता, ते खदूळ झालं ना पाणी. हद व हद.
हो त्याच्यात.
ते जुने जुने दिवस आवडले, आठवलेत मला.
बुया मुशा,
असेच जायचं आम्ही मासे पकडायला.
बुया मुशा.
चला चला.
हे रोनाल्डो दिसताय इकडे.
मासे तर भेटले नाही, पण एक तास एक्सरसाइज झाली. रान आडवं करा, हे करा, ते करा, आणि मळा फिरून आलो. चला, होतं कधीतरी. मासे काय शेवटी नशिबाचा भाग आहे. पण पोरांना पण मजा आली, त्यांच्याबरोबर मला पण माझे जरासे जुने दिवस आठवले. आता आमच्या वयाची मंडळी येतात आणि पळतात, असा विषय आहे तो. चला.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.